जशास तसे. एका गावात एक दूधवाला राहत असे. त्याला लोक चंपक दूधवाला म्हणून ओळखत असे. त्याने आयुष्यभर लबाडीने वागून बराच पैसा मिळवला होता. त्याच्याजवळ बऱ्याच म्हशी होत्या. त्या म्हशीचे दूध काढून तो त्याच्या जवळच्या शहरात जाऊन विकत असे. शहरात त्याच्या दुधाला चांगला भाव मिळत असे. परंतु शहरातील गिऱ्हाईकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला रोज नदी पार करून जावे लागे. नदी पार करण्यासाठी तो बोटीचा उपयोग करत असे. बोटीतून नदी पार करताना तो बरोबर असलेल्या दुधात सहजपणे नदीचे पाणी मिसळत असे आणि ते दूध तो चांगला नफा मिळवून विकत असे. एक दिवस त्याच्या मुलाचे लग्न ठरले. मुलाचे लग्न थाटामाटात करण्यासाठी शहरात जाऊन त्याने आपल्या गिऱ्हाईकाकडून पैशांची वसुली केली. बरेच पैसे गोळा झाल्यावर त्या पैशातून त्याने भरजरी कपडे खरेदी केले. तसेच सोन्याचे दागिनेसुद्धा विकत घेतले. हे सर्व बरोबर घेऊन तो बोटीने घराकडे निघाला. नदी पार करताना मात्र बोट पाण्यात उलटली. सर्व किमती वस्तू पाण्यात पडून वाहून गेल्या. दूधवाला मूकपणे शोक करू लागला. तेवढ्यात नदीतून आवाज आला, रडू नकोस. गिऱ्हाईकांना फसवून तू जी बेकायदेशीर संपत्ती गोळा केली होतीस तीच वाहून गेली आहे. तर मित्रांनो, ह्या छोट्या गोष्टीतून एकच शिकायला भेटते की चोरी लबाडी करून आपल्याला यश मिळत नसते. वेळ आल्यावर निसर्ग आपल्याला बरोबर अद्दल घडवतो.